Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So good afternoon everyone. So guys, आज वाजलेले आहे आता पोणे पाऊण वाजलेला आहे, एकला दहा कमी आहे आणि आज दत्त जयंती आहे. तुम्हाला सगळ्यांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. सो सगळ्यात पहिले मी आज क्लासला जाऊन आलेली आहे आणि आता आता मला निघायचं आहे मस्त मंदिरात दर्शन घेण्यासाठी. मी रेडी आहे बघा, नेहमीप्रमाणे हा रेडी आहे
क्या बोलता है, कुछ भी बोलता है.
आणि दोष मला मिळतो. मी फोन करून सांगितलेलं होतं की मी घरी येते तोपर्यंत रेडी राहा, तरी रेडी राहिलेला नाहीये.
अरे माणसाने काम करायचं की नाही? कामावर आहे मी आज.
क्या बात है सर, क्या बात है सर.
काय कामावर आहे? पण सांगितलं होतं ना मी तुला की निघायचं म्हणून. टायमाचं काही बंधनच नाहीये.
चल आता बोर करू नको.
तर तू मी बोर करते.
नाही गो नाही, नाही गो नाही.
अरे दर्शन तर घेऊन ये, पहिले खाण्याची पडली आहे. <laughs> घरी आल्यानंतर अर्धा तासात देईल मी. आणि आज काय काय बनवणार आहे हे बघ, साबुदाण्याची खिचडी, <laughs> साबुदाण्याची खिचडी, भगर, आमटी आणि
हा तर उपवास आहे, मला भूक लागली. पहिली साबुदाणा खिचडी कर, बाकी सगळं नंतर कर. बघ छोटं पिल्लू,
काय छोटं, अरे छोटे पिल्लं ना काय करता मग सकाळी माझ्या अंगावरच येत होते.
छोटं पिल्लू.
बाकी अभि, अरे प्रतीक तुला आठवत आहे का हा शर्ट तुझा आहे?
हा का?
आम्ही आम्ही जो दादाला दिलाय ना हा शर्ट प्रतीकचा आहे. स्वतःचा शर्टही आठवत नाही का तुला? <laughs> चांगला दिसतोय दादांना, तुला होत नाही ना आता?
नाही होतं तसं काही नाही.
चल लवकर. सो गाईज, आज आहे ना उपवास असतो
अच्छा ठीक है.
आणि मी आम्ही मी हायरी मी दरवर्षी उपवास करायची. आमच्या घरी सगळेजण उपवास करतात दत्त जयंतीचा. आता इथे कसं आहे ना, प्रतीकला मी बळजबरी उपवास करायला लावलेला आहे.
Oh my God!
मग किती किती पिल्ल आहे बघ ते.
हम्म.
हे बघ, कुत्र्यांना बघ किती मस्त पिल्ल झाले, पाच सहा आहेत ते. तर काय सांगत होती, हा अंगावरच होते ते.
हे पिल्ल सकाळी अंगावरच होते, काय नाही करणार ते.
तर ते चल तू पहिले
लेकिन एक सेकंड.
दर्शन तर घेऊन ये. आहा हा हा हा.
Once more.
हा हा हा
तर घरी आल्यानंतर साबुदाण्याची खिचडी, नाही नाही तिचंच आहे, ती मागे गेली.
यांचं पिल्लू आहे का काय?
साबुदाण्याची खिचडी करणार आहे आम्ही. साबुदाणा म्हणतो, इथे येऊन मी खिचडी बोलायला लागली.
मेरे साथ अन्याय हुआ है.
बरं, साबुदाणाची खिचडी, भगर, आमटी, नंतर गोड काहीतरी दाखवायचं असतं म्हणून दाण्याचे लाडू बनवणार आहे.
आपण एक आहे ना, आम्ही एक सेपरेट व्हिडिओ आम्ही एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे की पुण्यात आल्यानंतर अबोलीमध्ये झालेले बदल.
ऐक ऐक, दाण्याचे लाडू हो लई भारी. आणि हे असे काही काही शब्द शिकले, लई छान, लई झालं ना असं, लय लय खूप बोलायला लागली मी.
म्हणजे बोलायला लागले आणि सॉरी, मी जरा डिस्ट्रॅक्ट झालो.
शाबाश बेटा.
बोलायला लागली आणि तेच तेच शब्द हे असं आपोआप तोंडात तेच शब्द येतात.
वागणूक काही बदललं? हा मग रोजची सवय ना.
हा, ते हात आत घे, लागेल तुला.
हा बरं, हा घरी येऊन मला स्वयंपाक बनवायचा, उपवासाचा फराळ. पहिले दर्शन. सो आमच्या घराजवळचं हे मंदिर आहे, इच्छापूर्ती गणेश आणि दत्त मंदिर आहे. इथे आम्ही मागच्या वर्षी पण आलो होतो. चल, आणि आता परत आलोय. प्रतीक, आणि आणखी एक सांगते, प्रसाद दिलाय, भस्कन खाऊ नको.
हा हा हो हा काय करायचं?
बात तो सही है.
पहिले बघ काय आहे, कदाचित बुंदी वगैरे मिळते, सांगता नाही म्हणून म्हटलं. पण आज बहुतेक साबुदाण्याची खिचडी वगैरेच मिळतं, केळं वगैरे.
बरं ठीक आहे, खेळच येणार आहे वाटतं.
उपवास आहे आपला, उपवास आहे, लक्षात ठेव.
हा
हे बाई,
बरं झालं सांगितलं. उपवास करत नाही ना मी, उपवासामुळे कळत नाही मला.
म्हणून सांगितलं तुला की भस्कन काही दिलं तर तोंडात घालू नको.
हे काय
काय माहिती त्यांनी काहीतरी केलंय देवाचं, पूजा केली काहीतरी, प्रतीक तिथे मांडलंय. मला एक्झॅक्ट माहित नाही म्हणून मी शुअरली सांगू नाही शकत. आज गर्दी नाही रे, संध्याकाळी गर्दी असते. मागच्या वर्षी तुला आठवते आपण आलो तेव्हा केवढी गर्दी होती, रांग लागली होती बाहेरपर्यंत.
पण दत्ताचंच नव्हतं ते.
संध्याकाळी होईल. दत्ताचंच होतं. मागच्या वर्षी डिसेंबर महिन्यात लग्न झाल्यानंतर आलो ना तो का आपण
नाही, ते शंकर ह्याचं होतं,
महादेवाचं गेलो होतो श्रावणी सोमवार.
महादेवाचं होतं.
मागच्या वर्षी डिसेंबर महिन्यात लग्न झाल्या झाल्या.
तेव्हा आपल्याला हे मंदिरच माहित नव्हतं.
अरे राम, कसं काय विसरतोय? मी आलेली मंदिरात, मला माहितीये. बरं थांबा, पहिले दर्शन घेऊन घ्या. आमच्या इथे मंदिरात आहे ना सगळ्या देवी देव सगळे आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि इथे आहे श्री गुरुदेव दत्त. हे बघा आज किती छान सजवलंय. प्रतीक कुठे? हा, गणपती बाप्पाचं दर्शन घेतोय. बघ किती सुंदर सजवलंय बघ,
छान
मस्त आहे ना आज. पड लवकर पड.
शंकर महाराज पर्यंत दाखव केलं का?
नाही ना, मागच्या वर्षी माहिती का डिसेंबर महिन्यातच होतं आणि मी ना ग्रीन कलरचा ड्रेस घातला होता. एवढं आठवत आहे मला, ग्रीन कलरचा ड्रेस घातलेला होता. आणि थंडीचे दिवस होते, संध्याकाळी आलो होतो आपण. आणि गजानन महाराज पण आहे इथे. आज आहे ना गुरुवार पण आहे आणि गजानन महाराजांचं पण दर्शन होऊन गेलं. गजानन महाराज, ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आणि साईबाबा सगळे देव आहे इथे सगळे. आम्ही इथे श्रावण सोमवारी आलेलो होतो महादेवाच्या मंदिरात. प्रसाद म्हणून मिळालाय खेळ आण मला घरी गेल्यावर. चला पटकन चला, आता फराळ करायचा अजून.
मला इथं चक्कर यायला लागली मला इथं. अबोली प्लीज घरी गेला एक कप चहा, एक एक कप प्लीज. अर्धा तास चहा म्हणे तरी अर्धा तास थांबव.
हा ठीक आहे चल, अर्धा अर्धा कप चहा. <laughs> एकदा चहा दिला की खुश. मला अर्धा तास स्वयंपाक तरी करू दे. बसू का? देवा चला let's go. So टडा घरी आलेली आहे आणि आता मला लगेच फराळाला लागायचं आहे. सो सगळ्यात पहिले ना आता काय आहे, मी आम्ही रोज उपास करत नाही ना, कधीतरी उपास करतो. त्याच्यामुळे काय आहे ना घरातलं तिखट मीठ हे सगळं ना थोडंसं खरकटं झालेलं असतं, तर मी ते घेत नाही आहे म्हणून नवीन फोडते. आता काल काल मी जळगावरून आली ना, कालच नाही दोन दिवस दोन चार दिवस झाले, आता चार दिवस झाले. तिथून मी पप्पाच्या इथून आहे ना हे सिधी मारवाडीचं तिखट आणलं आहे जे मी आता फोडलं आहे. सो मी आज ते यूज करणार आहे. मस्त तिखट आहे, वास तर एकदम झणझणीत आहे. तर तिखट काढून घेतलं कारण ते खरकटं मी वापरू शकत नाही. आणि आज सगळं आज धावपळीत होणार आहे. प्रतीकला पाठवलं दही आणायला की जा दही घेऊन ये. मीठ ठेवते ना लगेच दही आलं.
लगेच ठेव.
अरे ठेवते, हे बा आम्हाला कसं बोलतोय.
कोणत्या नोटवर मी तुला सांगितलं होतं? मी दही चालत जाऊन घेऊन आलो, तू चहा का नाही केला अजून? हे बाबा चहा फक्त काही नको मला आयुष्यात, फक्त चहा पाहिजे, चहा एक चहा आला आला कप बाहेर आला, असं भारी वाटतं. शेंगदाणे खाऊ शकतो का मी?
हा भाजलेले
मला कळत नाही साहेब, अं, काय म्हणतात त्याला, हे फराळ, हा उपवासाला खातात का हेच माहिती नाही.
फराळाचं.
नशिबाने आज मी बिस्किट नाही खाल्लंय.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
देवाला पण इच्छा आहे की मी आज स्वयंपाक उपवास करावा, नाही तर कधीच होत नाही माझ्याने.
प्रतीककडनं उपवास ना शक्यच नाहीये, म्हणजे तो
मला मला चरवण लागतं सारखं दोन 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 तीन तासांनी.
मधून म्हणजे त्याला <laughs> अन्न लागतं. त्यात तो बिस्किट खाईल, पोळी भाजी खाईल. ते एक बरं आहे की त्याला थोडंसं साबुदाण्याचं आवडतं खिचडी ते, त्याच्यामुळे तो खाऊन गेला आज सकाळ संध्याकाळ खाऊन गेला.
एकदा झालं असं नाही की तू उपवास करशील का, उपवास करायचा काय सांगितलं जातं, काय करायचं?
सांगितलंच ना.
मेरे साथ अन्याय
एखाद दिवस तर करायचंच की नाही देवासाठी काहीतरी.
बरोबर आहे.
हे धर, चल पटकन जा, तुझं काही काम नाही.
काय नाही, बोल ना, बोल ना, घाबरले का? बोल ना.
तेल पण नवीन पिशवी फोडते, डब्बा घासला तेलाचं सगळं केलं. एवढी सात्विक आहे मी. तुझं नशीब खरंच खूप चांगलं नाही याचं.
म्हणून तर लग्न केलं. लग्नाच्या आधी सगळं विचारून घेतलं, स्वयंपाक येतो ना, सगळं येताना.
तेव्हा मी नाही म्हटली होती, <laughs> तेव्हा मी नाही म्हटली होती मला काही जमत नाही.
पण हिच्या हिच्या दादांनी सांगितलं होतं की हिला सगळं, अं, हिच्या दादाशी मी हळूच बोललो होतो तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की हिला पूर्ण सकट सगळा स्वयंपाक येतो, म्हणून मी लगेच हो म्हणलं.
हा पूर्णापासून चल.
अरे काय येडा आहे काय?
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
हां त्याला मी जवळपास जेव्हा आमच्या लग्नाला आठ महिन्याचा गॅप होता ना,
पण अशी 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 पतिव्रता नारी मिळायला ना मला पण कष्ट करावे लागले, असं नाही आहे.
तू काय कष्ट केले?
देवाला मागत होतो मी चांगली बायको मिळू दे, आणि दिली देवाने.
हा
ओ शिट, तुझ्याबद्दल चांगलं बोललो आपण मी. बरं, बरोबरच आहे. खरं कधी कधीतरी खरं बोलावं.
हा
मी देवाला हीच प्रार्थना करेल की माझ्या बायकोसारखी बायको प्रत्येकाला मिळावी, पण ही बायको फक्त मलाच मिळावी.
मस्त. सो गाईज, माझ्या हाताला ना आता इतकी ना स्पीड आलेला आहे, मी आता भराभर स्वयंपाक करायला लागले. मी पूर्वी पण स्वयंपाक करता येत असल्यामुळे फायदा झाला. पण हे बघा, माझा इथे साबुदाणा जी खिचडी जी म्हणतात ती ती रेडी झाली, साबुदाणाची खिचडी. इथे माझी भगर पण रेडी झाली आहे. बघा दाखवते, मस्त भगर केली मी आज. सो भगर रेडी झाली आहे. इथे आमटी केली आहे. सो आमटी, भगर, साबुदाणाला आता छान वाफ येऊ देते थोड्या पाच मिनटं. आणि इथे मी लगेच आहे ना शेंगदाणे जे आहे ना त्याला गूळ टाकून घेतला आहे आणि लाडू करायला सुरुवात केली आहे. काहीतरी गोड दाखवावं लागेल ना नैवेद्य. सो म्हटलं लाडू बनवूयात छान असे. आणि पेरू वगैरे पण आहे माझ्याकडे. आहे की नाही, पटापट स्वयंपाक करायला लागली की नाही. घरी आलो आम्ही दीड वाजेला आणि कामाला लागली भराभर. अर्धा तासाच्या आत तीन तीन पदार्थ बनवले. चला आता. आणि माहिती आहे का, भांडेसुद्धा घासून ठेवलेले आहेत. हे बघ, चकाचक करायला लागली आता कामं. इथे बघा, इथे सगळं तिखट, जिरं आणि हे सगळं वेगळं केलेलं आहे. हे तूप वगैरे सगळं मी वेगळं, खरकट नाही आहे, सगळं चांगलं आहे. दाण्याचं कूट पण आज नवीन बनवला हे बघा. आणि तेल वगैरे पण नवीन, सगळं नवीन आहे आज. चला आता नैवेद्याचं ताट वाढू. थोडं थोडे आयटम सगळे वाढते. भगर वाढली, आता आमटी वाढते. भगर, आमटी, आता साबुदाणा.
आणि दाण्याचा लाडू. अरे काहीतरी राहिलं. हम्म. मी तेच विचार करते काहीतरी राहिलं राहिलं. मस्त मी ना तूप कढवलंय इथे ना. हे हा जो डबा दिसतोय का, हा मी एकदम छान चांगला तुपाचा बनवलाय. थोडंसं तूप आहे ना असं साईडला वाटीत काढून ठेवलेलं होतं की म्हटलं एकदम सगळं खरकडं नको व्हायला. आणि तो जो डबा नेमका केला आहे तो मी काचेचा केलेला आहे, त्याच्यामुळे मला भीती वाटते, म्हणून मी वाटीत थोडं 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 काढते. सो चला श्री गुरुदेव दत्तांना नैवेद्य दाखवूयात. सो गाईज छान देवाची आरती झाली, देवपूजा वगैरे झाली आणि आता नैवेद्य दाखवते मी. श्री गुरुदेव दत्त प्रसन्न गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ. दही देऊ ना?
हो दे, चल पटकन, भूक लागली.
हा देते. चांगला आलं का?
मस्त एकदम.
काय काय आवडलं?
आता तरी मी हे हे तीन खाल्ले.
आमटी चांगली आली?
हम्म.
मागच्या वेळेस थोडीशी जरा हे झाली होती ना, आज चांगली आली ना?
हम्म.
आणि साबुदाणा
चांगलं, मस्त, मला जसं आवडतं झालं.
गुड खा. चलो गाईज जरा फराळ करते आणि थोड्या वेळाने भेटेल. बाय.